नमस्ते फ्रेंड्स, तर आज आपण आलो आहोत कोल्हापूरच्या जंगलामध्ये लपलेल्या एका विसरलेल्या पण सुंदर अशा गडावर, ते म्हणजे Mudhagad किल्ल्यावरती, जिथे दाट जंगल, प्राचीन इतिहास आणि थोडंसं साहस भेटतं. तर चला मग सुरुवात करूया आजच्या ट्रेकला. वाढलेला.
काय काय तिथलं रक्त तिथं आता हे सर दिसते का त्यामध्ये?
दिसतंय. अरे कसलं पकडलंय तिने. तर फ्रेंड्स, आमची सुरुवात ही या ट्रेकची सकाळपासूनच झाली. सकाळी आम्ही सगळे लवकर उठलो आणि निघालो. तर कोल्हापूरपासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या या गडाकडे जाणारा रस्ता अक्षरशः निसर्गाच्या कुशीतूनच जातो आणि जाताना जे भेटणारे आपल्याला झाडं, डोंगर आणि गावाकडची शांतता आहे त्याच्यातच मन हरवून जातं. तर हे पदसाळी गाव आहे आणि इथं तुम्हाला या गावातूनच आपल्या ट्रेकची सुरुवात होते. आणि first of all thank you so much for Kuldeep दादा, छान ड्रायव्हिंग केली.
हेवी ड्रायव्हर बोलते.
तर सकाळी लवकर आम्ही सांगलीहून निघालो आणि मुडागडचं अंतर हे सांगलीपासून सुमारे ऐंशी ते नव्वद किलोमीटरच्या आसपास आहे आणि रस्ता थोडासा आडवळणाचा असल्यामुळे साधारण अडीच ते तीन तास आम्हाला इथं पोहोचायला लागले. आणि इथं पोहोचल्यानंतर आजूबाजूला अशी आम्हाला वर्दळच दिसली नाही, पूर्ण शांतता. हे तर लक्षात आलं की ह्या ट्रेकला आम्हीच आहे फक्त. तर मग ट्रेक सुरू करण्याआधीच विचार केला की थोडंसं जेवण उरकूनच वरती जायचं, कारण माय वरची परिस्थितीच माहिती नाही, खायला भेटेल का नाही, वरती कोण भेटेल का नाही आणि परत यायला वेळ किती लागेल. मग जेवण झाल्यानंतर आम्ही फक्त पाण्याच्या बाटल्या घेऊन ट्रेकला सुरुवात केली. तर तिथं सुरुवातीला एकही माणूस दिसत नव्हता आणि ट्रेकची आमची सात जणांची सुरुवात एकदम एनर्जेटिक झाली. मग तेवढ्यात वाटेत एक काका भेटले आणि त्यांनी आम्हाला खूप आत्मविश्वास दिला, म्हणले घाबरू नका, ट्रेक एकदम नीट होईल तुमचा, काही अडचण आली तर मला फोन करा. आणि त्यांनी आम्हाला फोन नंबरही दिला. तर हे खरंच खूप महत्त्वाचं वाटलं आम्हाला, कारण की एवढ्या घनदाट जंगलात जायचं तर जे लोकल्स आहेत त्यांचा कॉन्टॅक्ट घेऊनच पुढे गेलेलं कधीही चांगलं. गाईड नसलं तर एक आश्वासन मिळालं की आपण एकटे नाहीत आणि पुढे जाऊन आपल्याला काही टेन्शन आलं तर आहे कोणीतरी इथं.
इकडे सरळ जा, सरळ जा की तिकडे कुठं चाललाय?
सुरुवातच ऍडव्हेंचरसनी झाली आमची. कुलदीप दादा हा गाईस, वेग खूप वाढलेला.
इकडे आडवं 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 असं असं इकडे इकडे तोंड कर, पाण्याच्या फ्लो कडे तोंड करू नको, पाण्याच्या फ्लो कडे तोंड करू नको म्हणतो ना, असं इकडे तोंड कर की.
ओके ओके, थांब थांब करते. हा झालं झालं झालं.
ए डल्ले, दात काढ नको, शांत इकडे ये.
अरे चालायला खाली काय आहे?
आई गं.
काय आलंय खाली? मला हे आता गेलं.
दादा गेली गेलो.
तर तुम्ही जर मुडागडला आलात तर तुम्हाला रस्ता शोधण्यात खूप अडचण होणार आहे, पण ह्या अशा टाईपच्या ज्या रिबिन्स आहेत, फक्त या रिबिन्सला फॉलो करा, तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचा.
तर प्रत्येक वळणावरती झाडाच्या फांदीला किंवा दगडाच्या बाजूला अशा प्रकारची लिबिन बांधण्यात आली होती आणि त्याच्यामुळे वाट चुकण्याची भीती नव्हती. आणि हे खरंच खूप छान काम केलं स्थानिक लोकांनी. तर सुरुवातीलाच आम्हाला काही ओढे लागले, म्हणजे छोटेसे पाण्याचे प्रवाह, आणि त्यावरून एक एक करत आम्ही पुढे गेलो आणि गड ट्रेक करायला सुरुवात झाली आमची. तर सुरुवातीला एकदम सपाट डोंगर होता, मग थोडंसं मध्ये चढणं, मग थोडं जंगल, मग परत डोंगर, असं करत करत आम्ही पुढे जात होतो. कसलं घनदाट जंगल आहे गाईज. की फ्रेंड्स, तुम्हालाही असं वाटत असेल की एवढ्या आउटसाईडला आणि घनदाट जंगलात हा किल्ला का बरं बांधण्यात आला असेल, तर त्याची गोष्ट अशी आहे की हा किल्ला सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात पेशवे नानासाहेबांच्या कारकिर्दीत बांधण्यात आला होता. तर तुम्हाला माहिती आहे की कोकणात जाणारा हा काझीरडा घाट आहे ना साईडला, तर त्या घाटावर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून हा किल्ला बांधण्यात आला होता. तर फक्त त्या घाटावरती व्यवस्थित लक्ष ठेवण्यासाठी ही किल्ल्याची निर्मिती केली होती. काय किडे आहेत, लीचे आहेत.
लीची लिची आहे त्या लिची.
ओ my God,
इथं पण हाय. होय गो, हे भारी आहे, हे भारी
चला
बापरे गाईज,
आहे.
चल चल, काय नाही. अरे यार, आपण ते मीठ पण नाही आणलं.
शेट
हे कुस्ती लंगाला
अगं पुसशील नाही, माझा तोल गेला.
ऐका, जे कोणी असं जंगलात येत आहे जंगलाच्या ट्रेकिंगला, प्लीज लीच वगैरे खूप आहेत तुमच्यासोबत, जे लिचिंगचं काय बोलतात ते मीठ भेटतं ना, ते प्लीज कॅरी करा, because बघितलं ना तुम्ही आता कसलं भयानक होतं ते.
इकडे बघ.
केसरी.
अकरा वाजून तेरा मिनिटं.
हे बघा
ठीक आहे, आपण दोन वाजेपर्यंत पोहोचतोय.
होय होय, हे परत चालणार नाही.
पूर्ण ढगात
ठीक आहे, लास्ट आहे. चुकली तू, बडबड कमी पुढे.
गाइस बहुत पानी है यहाँ पर.
कोणतरी ओरडते.
उडी मारली, जोरात उडी मारली.
कुठं पाय दिली तू?
तो ह्या काठीत अडकली.
हात गेला.
हळूहळू हळू.
लय भारी उडी मारली.
कुठं लागले?
असं दे, चल मी हाय तुझ्या मागं, मी वडतो आता, चल तुला.
हा झालं बरं का?
बच्चा काठी धरू जरा याला.
काठी घे, काठी घे.
गाय सांभाळून, सॉरी चकोली सांभाळून.
चल मग तू रेकॉर्ड करा.
गाय
पप्पा बिचारा.
मोरके आमचा टोपी माझी,
तुझी चुकी नाही, तू घरामध्ये आली. तू बरोबर चाललेली.
अरे टोपी. पूर्ण जंगलामध्ये फक्त आम्ही एक सहा सात जणच आहे, अदरवाईज कोणी नाही आहे. पाऊस आणि धुकं आणि शांतता, ओनली शांतता. ॲडव्हेंचरस ट्रेक आहे आमचे.
त्यातून जाणार नाही जाणार.
खूप खूप चालला.
हो
ठीक आहे, दिसते का त्यामध्ये?
दिसतंय की
काळा किती आहे मग?
थांब की.
जाऊ दे, आत त्यासाठी ठेवतो.
लीच त्यात जायला जागा कशी शोधतीये बघा गाईस.
छोकरी लय मोठी आहे.
लीच पासून सावध यार.
हे यार.
कसं होय, तुझ्या मांडीर वगैरे आहे का बघ, लय चांगलं असतं तुम्हाला इथं.
अरे कसलं पकडलंय तिने.
जोरात दिसेल.
कमरा वगैरे आहेत का बघा आपल्या. हा
पाणी पाणी
झालं, पडलं.
बघ नीट पहिला.
तुमच्या अंगावर खांद्यावर बघा, माझ्याही बघा.
त्यामुळे फुल स्लीव घालायचे. ठीक आहे, नाही आता असले तर हातात चावल्यावर काय ते.
हे बघा, आहे का बघा अजून? अरे तुला चांगलं आहे.
कुठं? चला चला चला.
खूप छान.
हो शिव मंदिर, शिव मंदिर आहे वरती आल्यावर आपल्याला शिव मंदिर दिसतंय.
तिकडं आहे शिव मंदिर तिकडं.
तर या साईडला शिव मंदिराकडे जातं आणि हो जो वे आहे तो वरती आपल्याला जिथं बुरुज वगैरे भेटतं मुडा किल्लाकडं, तो मेन रोड आहे. आम्ही आता पोहोचलोय पाण्याच्या टाकीजवळ.
इथं शिवाजी महाराजांच्या काळातले लोक ते पाणी प्यायचं हौद आहे तिथं आहे गेलेला.
आणि पाणी असलं एवढं म्हणजे
ही आहे पुरातन पाण्याची टाकी. पावसाने भरून जाईल आता.
तुला मारायला छोटासा काय तर हे खायची वस्तू.
एक किलोमीटर असेल.
आता जसजसं वर जात होतो तस तसं चढण थोडी अवघड वाटायला लागली. मध्ये काही ठिकाणी मोठे मोठे दगड आले, काही ठिकाणी वेलींना धरून आम्हाला वर चढावं लागलं. पण एवढ्या सगळ्या थकव्यानंतर अचानक झाडांमधून एकदम गडाचा झेंडा दिसला आणि बास, तो क्षण पाहून सगळा थकवा सगळ्यांचा एकदम गायब झाला.
छत्रपती शिवाजी महाराज.
जय
हर हर.
महादेव. आता आपण पोचलेलो आहे बुरुजावरती. बुरुज, Mudhagad गडाचा हा बुरुज. आता एक वाजलेत आणि आपण अकराला सुरू केलं होतं, तर दोन तास, अंदाजे दोन तास आपल्याला इथंपर्यंत यायला, गड चढायला लागतोय. तर फ्रेंड्स, वरती किल्ल्यावर आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की काही फारशा रचना शिल्लक राहिलेल्या नाहीत, पण जी बुरुज आहेत, पाण्याचे खड्डे आहेत, झाडांमध्ये हरवलेली तटबंदी आहे, त्याच्यातून आपल्याला थोडासा इतिहास किल्ल्यावरचा समजून जातो. ही जागा लढाईसाठी नव्हतीच, तर गुप्त नजर ठेवण्यासाठी वापरली गेली असावी हे आपल्याला समजून येतच. आणि आजही इथे वीज नाही ना पाणी नाही, तुम्हाला भेटते फक्त निसर्ग आणि शांतता. फक्त आवाज बघा, केवढं वारं आणि
मला पक्षीच होतं वाटतं भैया.
आवाज येतो. एखादं वादळ आल्यासारखं,
आओ जल्दी आओ, मेरे मुझे ले लो.
एखादं वादळ आल्यासारखा आवाज येतोय भयानक.
तुला जे वाढवायला
वाव, पण छान वाटतं. मी तर एवढा
म्हणजे हे गोळी बिळी कशाचे बघत नाही, डायरेक्ट घेत्या खात्या आणि मग सांगते मला, अरे ती लाल ह्याच्यात गोळी होती खाल्ली, अरे शरडाची गोळी होती.
हम्म मी खात्या.
मामाला म्हणा सगळ्या गोळा लपून ठेवत आहे.
आता कसं होतंय माहिती आहे काय,
गल्ली काय म्हणते आम्हाला?
रक्त लय पिल्या,
भैया काढ रे,
निघत ना लवकर.
बघू बघू हर्षू काका.
भैया काढ की.
आता ते तिथलं रक्त तिथं आता हे सर
ही हर्षू,
हो काही ग, काढलं की रक्त तिथलं.
तिथलं रक्त चालूच राहते थोडं.
हा बहुतेक
बच्चा थांब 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 थांब, रक्त.
किती पिल्या
हर्षू. बापरे, ती छोटी होती बाई, एवढी झाली.
हो हो हो,
हर्षू हे कुठं आहे का
आता इथलं
रक्त रक्त रक्त.
बघा.
रक्त थांबत नाही,
मगाशी हर्षू माझं पण रक्त होतं ना.
थुका लाव.
हर्षू
आता हे रक्त इथलं
हे नाही नाही नाही, काय कर माहितीये का, दाबून धर फक्त तिथं क्लॉटिंग.
अरे कोहलीवर मला पण तसंच झालं ते
दाबून धर थोडा.
येऊ दे, रक्त आलं तरी येऊ दे खरं.
मगाशी.
अगं हे रक्त थांबत नसते, हे अशा ठिकाणी पिन मारते ना जिथनं आपला ब्लड फ्लो जास्त जात असते.
हा
हो, हे बघा,
हा होऊ दे.
पाणी बिन काय लावून हो ॲलर्जी त्या.
ही एकदम छोटी केवढी मोठी झाली आहे.
अगे पानं कुठली हे असतात
अगं ती पानं बघ तिची.
बघा. आणि सगळे
ओ भैया, शी घाण यार लीच. ए सगळ्यांनी बघा आपापले.
बरं झालं मी थांबायला लावलं एवढी. तिला मारतो बघ.
गप गप गप, जाऊ दे, जाऊ दे.
मारू ए जगल्या जगू दे.
असं जाऊ दे.
ए काय जगवायचंय माझं रक्त,
अरे चांगलं असते पण ती
ए मार नकोस म्हणताना.
माझं रक्त
ओ
चांगलं असते ते,
पिल्या.
को ती किती मोठी व्हायला लागली आहे.
चांगलं असते पण असते
रक्त पिले
तू का धडपडालाय?
थांब थांब थांब.
मारू नको, चांगले असते ती, जाऊ दे सोड.
तुझं पण बघ रे.
म्हणून सॉक्स घाला म्हणत होता.
हे शिव मंदिर,
शिवलिंग
शिवलिंग.
बूट घालून आला तिथं, उठ बूट घालून उभारू नको तिथं, कडल सर.
तर या झाडाखाली इथं पिंड आहे आणि छान असं छोटंसं मंदिर म्हणून शिवलिंग, शिवमंदिर म्हणून इथं आहे हे.
इथं पण वॉटर
कुठ अरे हा थांबा, आणि बरोबर मंदिराच्या पुढच्या साईडला तुम्हाला दाखवते काय आहे ते. हे बघा, तळ आहे तळ, कसलं भारी आहे. खरं सांगू, आम्ही सात आठ जणांशिवाय दुसरं कोणीच नाही आहे. शेवट म्हणजे सुरुवातीपासून ते एंड पण आतापर्यंत पण कोणी नाही. आणि हे जंगल एवढं सामसूम आहे ना तर, आणि हे त्यात मला हे तळं भेटले, मला असं सीन वाटायला लागले ते फिल्म्स नसतात का ॲनाकोंडा किंवा क्रोकोडाईलचे, एकदम तशा तसा सीन जे क्रिएट करणारे जे नेचर किंवा ते जंगल दाखवतात ना, तसंच तसंच वाटायला लागले भयानक. आणि तिथं पण एक असं झाड पडलंय बाबा, मला वाटलं मगर आहे का काय. भारी आहे एकदम. पण शक्यतो हेच सांगेन मी की ग्रुपमध्येच या, अशा ठिकाणी एक दोघं ये म्हणून काय उपयोग नाही. जेवढा ग्रुप असेल तेवढंच छान फ्रेंडसोबत या आणि ह्या ॲडव्हेंचरस ट्रेक, जंगल ट्रेकचा छान अनुभव घ्या, मज्जा आहे.
ए गाठ झाल्या.
गाठ काढ नको गाठ.
खूप पाऊस येतोय त्याच्यामुळे थांबलोय आम्ही इथं.
नाही काढली तर झाल्या, गाठ झाल्या.
खूप म्हणजे खूपच अति.
हा, आणि बरोबर परतीच्या वाटेला लागल्यावरच खूप पाऊस सुरू झालाय.
तिथं आणि जास्त लागेल. चला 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 चला
थांब की आता पावसातच जायचं
रस्त्यात कमी होईल आणि
हे चला, होय होय चला
तसं.
चला, रस्त्याला पावसाचा अनुभव कधीच नाही.
एकदा झालं चला.
तर फ्रेंड्स, आम्ही मान्सूनमध्ये या किल्ल्यावरती आलो आणि तुम्ही बघितला की जे आम्ही अनुभवलंय, जे वातावरण या किल्ल्यावरची, बापरे मज्जा वेगळी झाली आम्हाला सगळ्यांना. दाट जंगल, धुकं, झाडावरून ओघळणारा तो पाऊस आणि मध्ये मध्ये पक्ष्यांचा आवाज, हे सगळंच भन्नाट होतं. आणि मी तुम्हाला खरंच रिकमेंड करेल, जर तुम्ही कधीच ह्या किल्ल्यावर आला नसेल तर एक भारी भारी तुम्हाला ॲडव्हेंचरस ट्रेक भेटून जाईल. तर नक्कीच व्हिजिट करा आणि अजून एक गाईडसोबत या किंवा ग्रुपसोबत या, अदरवाईज हे किल्ला खरंच खूप भारी आहे आणि निसर्गाची तुम्हाला जवळून एक नजराणा भेटून जातो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद.
आडवं चला, काय नाही, पाणी कमी आहे.
पाणी आहे ना, पाय टाकलीस ना, पाय हे दुसरीकडे व्हायला
हा.
होय होय, अरे इथं ए लय उचलून टाकू नका, बुट पावती या पाण्यात.
लागला. पाय व्हायला लागला, व्हायला.
ए खाली पाय, खाल्लं पाय घ्या.
तुझ्या याला पाय हाला लागलाय.
अरे बॅटरीवर लागेल.
हा, चल पुढे बघून चल, मज्जा येते. बछडे, एकटा राहू नकोस. मध्ये लय डेंजर होत,
यायला सकाळीच लय लोड आलता.
आता रिलॅक्स केलो.
बघायचं आहे का?
चला भैया, तू बाहेर आता माझ्या शेजारी.
काय शेजारी का? हो.
तर हे आता ह्यांचं सुरू झालंय जळू शोधण्याची प्रक्रिया, कारण प्रत्येकाच्या पायाला जळू चिटकलेले आहेत.
ए हाय बारका भैया,
हे बघ, नुसतं जळू सगळं
असू दे, पिऊ दे. ते बारकायचा बाहेर काढ, मोठं लय
जळू आहेत, जळू पायाला. बापरे, लयच लिचिंग लिचिंगचा लयच प्रॉब्लेम झाला आमच्या सगळ्यांना.
भैया, माझा रिअल कलर बघ.